नमस्कार, आज क आज आपण करूया पाणीपुरी, मँगो पाणीपुरी. त्यासाठी साहित्य बटाटा, वाटाणा आपण कुकरमध्ये घालून शिजवून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कैरी. कैरीची आपण साल काढून घ्यायची आहे, कट करून घ्यायची कैरी. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. मिरच्या घ्यायच्या आहेत, तीन मिरच्या घेतल्या आहेत. पुदिना घेतला आहे, ते पण मिक्सरच्या भांड्यात टाकू. कोथिंबीर घेतली आहे, ते मिक्सरच्या भांड्यात टाकू. आता आंबा कट करून घेऊयात. आंबा पण टाकायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यात पाणी घालू. तिखट एक चमचा, मीठ दोन चमचे मीठ घातले. पाणीपुरी मसाला घातला आहे. जिऱ्याची पूड घातलेली आहे एक चमचा. लिंबू कट करून टाकायचे आहेत. आता आपले बटाटे आणि वाटाणे शिजलेले आहेत, ते काढून घेऊ. त्याला आपण बटाटाही आणि वाटाणा थोडासा, त्यात कांदा, मीठ, तिखट, पाणीपुरी मसाला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आता आपल्याला पाणीपुरी तयार करूयात. पुरीमध्ये आपण मसाला घालू, त्यात पाणी घालू, त्याच्यावरती शेव घालू.